नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
अधिष्ठान अडबंगीनाथ पायी दिंडी सोहळ्यास पन्नास वर्ष पूर्ण. श्री क्षेत्र धामोरी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील अधिष्ठान अडबंगीनाथ पायी दिंडी सोहळ्याच्या सुवर्ण महोत्सवी पन्नासाव्या वर्षानिमित्त अधिष्ठान अडबंगीनाथ पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र धामोरी ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थानच्या प्रांगणात दाखल झाल्यानंतर या दिंडी सोहळ्याची मनोभावे सेवा करून वारकरी संप्रदायाची भगवी पताका उंचावत ठेवण्यासाठी व संत वचनावर विश्वास ठेवून प्रामाणिकपणे प्रयत्न करणारे हरिभक्त परायण कारभारी महाराज माळुदे व हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली सोनवणे यांचा संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थान त्र्यंबकेश्वरच्या वतीनं सर्व विश्वस्तांच्या हस्ते सन्मान व विधिवत संतपूजन करण्यात आले. या दिंडीच्या यशस्वी आयोजनाबद्दल अधिष्ठान अडबंगीनाथ पायी दिंडी सोहळ्याच्या तर्फे संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थानचे विश्वस्त व प्रसिद्धी प्रमुख हरिभक्त परायण नवनाथ महाराज गांगुर्डे व संस्थानच्या अध्यक्षा हरिभक्त परायण सौ कांचनताई जगताप, संस्थानचे सचिव हरिभक्त परायण अमरजीत ठोंबरे व सर्व विश्वस्तांच्या हस्ते श्री ज्ञानदेव पाटील मांजरे, हरिभक्त परायण राजेंद्र आरगडे, हरिभक्त परायण राजेंद्र शिवाजी वाणी, हरिभक्त परायण श्री रावसाहेब जगताप, श्री प्रकाशराव वाघ, श्री भास्करराव मांजरे, बाळासाहेब भाकरे, बाळासाहेब पगार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रवींद्र पगार, शरदराव वाणी, शिवाजी दवंगे, बाळासाहेब वाघ, गणेश आरगडे, राजेंद्र बारे, सुजित वाघ, राहुल जगझाप, लक्ष्मण वाणी, चंद्रभान साळुंके, लक्ष्मण कदम, कचरू वाणी, नामदेवराव माळी, चंदूमामा सूर्यवंशी, भाऊसाहेब पगार, भाऊसाहेब नाजगड, अरुण वाणी हे दिंडीतील मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. धामोरी येथील अधिष्ठान अडबंगीनाथ पायी दिंडी सोहळ्याच्या वतीनं गुरुदत्त पतसंस्था धामोरीचे संस्थापक अध्यक्ष श्री ज्ञानदेव पाटील मांजरे यांच्या हस्ते श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थानच्या अध्यक्ष हरिभक्त परायण कांचनताई जगताप, सचिव हरिभक्त परायण श्री अमर ठोंबरे, विश्वस्त व प्रसिद्धी प्रमुख हरिभक्त परायण श्री नवनाथ महाराज गांगुर्डे, विश्वस्त हरिभक्त परायण राहुल महाराज साळुंके, हरिभक्त परायण श्रीपाद महाराज कुलकर्णी तसेच सर्व विश्वस्तांचा व पत्रकार श्री रामदास शिंदे, हरिभक्त परायण शिवा महाराज आडके, हरिभक्त परायण माधव महाराज पैठणकर, मल्हारी मार्तंड प्रतिजेजुरी देवस्थान पाचोरे वणीचे महंत योगेश बाबा, हरिभक्तपरायण श्रावण महाराज जगताप या मान्यवरांचा सन्मान व सत्कार श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ, शाल व सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. त्र्यंबकेश्वर येथील विश्वगुरू संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधी मंदिराच्या भव्य सभामंडप प्रांगणातील या भव्य दिव्य कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष श्री ज्ञानेश्वर माऊली सोनवणे यांनी केलं. या सत्कार व सन्मान सोहळ्यासाठी संस्थानचे विश्वस्त हरिभक्तपरायण नवनाथ महाराज गांगुर्डे यांचे व सर्व पदाधिकारी, कर्मचारी व वारकरी भाविक बंधू भगिनी मोठ्या संख्येने हजर होते. तसेच जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे अध्यक्ष व महाराष्ट्र प्रदेश सैनिक मित्र अध्यक्ष, जागतिक न्यूज नेटवर्क चॅनलचे कार्यकारी संपादक यांनीही दिंडीचे स्वागत व भेट दिली. प्रतिनिधी श्री रावसाहेब जगताप, कोपरगाव, अहिल्यानगर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.